बारा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रविवारचा दिवस. लंडनमध्ये पोलिसांची तारांबळ उडाली होती, कारण त्यांना ही माहिती मिळाली होती की लंडनमध्ये एका बँकेत चोरी होतीये, पण नक्की कोणत्या बँकेत होतीये हे माहीत नव्हतं. त्यात रविवार असल्यामुळे सगळ्या बँका बंद होत्या, म्हणून पोलीस प्रत्येक bank उघडून बघत होते आणि ते एका बँकेजवळ पोहोचले. ते आता बँकेच्या लॉकर रूम समोर उभे होते. लॉकर रूमच्या आत चोर आहेत हे पोलिसांना माहीत नव्हतं, पण बाहेर पोलीस आहेत हे आत असलेल्या चोरांना माहीत होतं, कारण बँकेबाहेर असलेल्या चोरांच्या एका साथीने त्यांना वॉकी टॉकीवरून आधीच सांगितलं होतं आणि याच वॉकी टॉकीमुळे पोलिसांना कळलं होतं की कोणत्या तरी बँकेत चोरी होतीये. ही एखाद्या मूवीची स्टोरी नाहीये, ही जगाच्या इतिहासात आत्तापर्यंत घडलेली सगळ्यात कुप्रसिद्ध तरीही सगळ्यात स्मार्ट चोरीची घटना आहे. बाहेर पोलीस, आत चोर आणि वातावरणात सस्पेन्स. पुढे काय होईल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहताय रंजक गोष्टी ऐकण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. लंडनच्या बॅकर स्ट्रीटवर आहे Lloyds Bank आणि त्याच रस्त्यावर पुढे आहे शेरलॉक होम्स म्युझियम. एकोणीसशे एकाहत्तर साली ते तेव्हा तिथे नव्हतं, पण तेव्हाही शेरलॉक होम्सच्या डिटेक्टिव्ह स्टोरीज प्रसिद्ध होत्या. याच शेरलॉक होम्सच्या स्टोरीज पासून इन्स्पायर होऊन अँथनी गॅविन याने लंडनमधील एखादी bank लुटण्याचा प्लॅन बनवला. अँथनी गॅविन हा काही साधा सुधा चोर नव्हता. त्याने ब्रिटिश आर्मी रॉयल फ्युझिलियर्समधून आर्मी ट्रेनिंग घेतली होती, म्हणून तो स्मार्ट आणि डिसिप्लिन चोर होता. सगळ्या बँकांची माहिती काढून त्याने बॅकर स्ट्रीटवर असलेल्या लॉर्ड्स बँकेवर डाका टाकण्याचं ठरवलं. शेरलॉक होम्सच्या एका कथेमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याने बँकेच्या बाहेरून ते बँकेच्या लॉकर रूमपर्यंत जमिनीखालून एक बोगदा खोदून चोरी करण्याचा प्लॅन आखला होता. पण हे काम सोपं नव्हतं, म्हणून त्याने लॉकर रूमच्या फ्लोअरचा नकाशा तयार करण्यासाठी, बँकेचे सिक्युरिटी अलार्म बंद करण्यासाठी, जमिनीच्या खाली बोगदा तयार करण्यासाठी एक टीम बनवली आणि त्याच्या डोक्यात असलेलं पहिलं पाऊल त्याने उचललं. रेजिनाल्ड टकर या त्याच्या साथीदाराने बँकेत एक लॉकर रूम विकत घेतली. जेव्हा लॉकर रूममध्ये काही सामान ठेवायला गेला तेव्हा त्याने फक्त छत्री वापरून पूर्ण लॉकर रूमचं फ्लोअर चेक केला आणि त्याचं मोजमाप केलं. या चेकिंगच्या आधारे त्याने लॉकर रूमच्या फ्लोअरचा अचूक नकाशा बनवला. तोपर्यंत बाकीच्या गँग मेंबर्सने मिळून बोगदा खोदण्यासाठी आणि चोरी करण्यासाठी लागणारं सामान गोळा केलं. पण आता प्रश्न हा होता की बँकेत शिरण्यासाठी बोगदा खणायचा कुठून, ते पण शहराच्या मधोमध कोणाच्याही नजरेस न पडता. आता हे अँथनी गॅविनचं नशीब समजा किंवा योगायोग, कारण त्याला बँकेच्या बाजूला असलेलं एक दुकान भाड्याने मिळालं. ते त्याच्या एका सहकाऱ्याने स्वतःच्या नावावर घेतलं आणि इथेच तो चुकला, कारण दुकान भाड्यावर घेताना त्याने स्वतःचं खरं नाव वापरलं. त्याचा परिणाम काय झाला ते पुढे आपण बघूच. आता त्यांना दुकान भाड्याने मिळालं होतं आणि त्यांना फक्त दुकानच्या आतून बोगदा लॉकर रूमपर्यंत न्यायचा होता. या चोरांचं नशीब इतकं बलवत्तर होतं की बँकेबाहेर सुरू असलेल्या रस्त्याच्या कामामुळे अनेक वेळा बँकेचा अलार्म वाजला होता, त्यामुळे बँकेने अलार्म बंद ठेवला होता.
याच परिस्थितीचा फायदा घेत त्याने शुक्रवार दहा सप्टेंबर रोजी दुकानाच्या बाहेर कन्स्ट्रक्शन चालू आहे असा बोर्ड लावून बोगदा खणायला सुरुवात केली. शनिवार आणि रविवार bank बंद असल्यामुळे ते रविवार रात्रीपर्यंत bank लुटून लंपास होण्याच्या तयारीत होते. बँकेच्या बाहेरून लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी एक साथीदार नेमला होता, ज्याला दोन दिवस सलग पहारा द्यायचा होता. आता अँथनीच्या टीमने अथक प्रयत्नांनी कुदळ, फावडा आणि स्फोटकं वापरून बोगदा खणला होता. खणताना आवाज झाला असला तरी रस्त्याच्या कन्स्ट्रक्शनचा आवाज असल्यामुळे लोकांना कोणतीच शंका आली नाही. आता उरलं होतं ते फक्त लॉकर रूमचं फ्लोर. अँथनी आणि त्याची चोरांची टीम ते खणायला घेणार इतक्यात त्यांना बाहेर लक्ष ठेवणाऱ्या साथीदाराचा वॉकी टॉकीवर मेसेज आला. बाहेर असलेल्या साथीदाराला झोप येत होती म्हणून त्याने मी झोपतोय हे सांगायला कॉल केलेला. हा त्यांचा कॉल चुकून रॉबर्ट रोलंड्स नावाच्या माणसाने रेडिओच्या मदतीने ऐकला. या कॉलमध्ये चोरी होण्याबद्दल त्याला कळलं आणि त्याने लगेचच पोलिसांना फोन लावला. पण पोलिसांनी त्याच्या या गोष्टीला इग्नोर केलं, कारण त्याने हे रेडिओमधून ऐकलेलं असतं. पण पुन्हा जेव्हा त्याचा रेडिओ वॉकी टॉकीचा सिग्नल पकडतो तेव्हा तो पोलिसांना बोलवून सगळं ऐकवतो. आता पोलिसांसाठी सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा होता की त्यांना हे तर माहिती होतं की बँकेवर दरोडा टाकला जातोय, पण कुठल्या बँकेवर हे माहिती नव्हतं. रेडिओ पंधरा किलोमीटरपर्यंत सिग्नल पकडू शकतो असं रॉबर्ट रोलंड्स याने त्यांना सांगितलं. मग रविवार असून सुद्धा पोलिसांनी सर्व बँकांच्या मॅनेजरना बँका उघडायला लावल्या. रविवारी सकाळपासूनच त्यांनी प्रत्येक bank चेक करायला सुरुवात केली. जसं ते लॉयड्स बँकेच्या समोर पोहोचले तसं बाहेरच्या साथीदाराने आतल्या साथीदारांना कळवलं की police आत येत आहेत. तसं आतले चोर शांत झाले. इथेही चोरांचं नशीब इतकं चांगलं निघालं, कारण बँकेचा मॅनेजर पोलिसांना जीव तोडून समजावत होता की लॉकर रूमच्या दरवाजाला साधं खरचटलं सुद्धा नाहीये, म्हणजे आमच्या बँकेत चोरी झालीच नाहीये, त्यामुळे तुम्ही तुमचा वेळ वाया घालवण्यापेक्षा दुसऱ्या बँकेत चेकिंगसाठी जा. पोलिसांनी सुद्धा त्या मॅनेजरचं ऐकून लॉकर रूम चेक न करता पुढच्या बँकेच्या दिशेने वळले. अँथनी गॅव्हिनची टीम संपूर्ण bank लुटून लंपास झाली. सोमवारी सकाळी bank मॅनेजरने लॉकर रूम उघडली तेव्हा त्याला जमिनीवर पडलेला खड्डा बघून मिनी हार्ट अटॅक तर नक्कीच आला असेल. तीस तासांच्या मेहनतीने अँथनी गॅव्हिनने या बँकेतून तीस कोटी रुपये म्हणजेच आत्ताचे पाचशे चाळीस कोटी रुपये चोरले होते. नंतर त्याला आणि त्याच्या टीमला अटक सुद्धा झाली. त्याच्या एका सहकार्याने भाड्यावर घेतलेलं दुकान स्वतःच्या खऱ्या नावावर घेतलं होतं म्हणून, नाहीतर या चोरीचा पत्ता कोणालाच लागला नसता. ह्या केसमधली सगळ्यात अतरंगी गोष्ट म्हणजे ही चोरी होते हे पोलिसांना ज्याच्यामुळे कळलं त्यांनी त्याला सुद्धा चक्क अटक केली, कारण त्यांनी दुसऱ्यांच्या गोष्टी चोरून ऐकल्या म्हणून. आता ही वेगळी गोष्ट आहे की नंतर कोर्टाने त्याला निर्दोष म्हणून मुक्त केलं. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.